नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान असे ठीसुळ सांडगे आणि त्याचा भरडा कशा पद्धतीने बनवायचा, असं वेगळ्या पद्धतीने आपण याचं भरडा तयार करून छान असे टेस्टी सांडगे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तर खूप छान असे हे सांडगे खायला टेस्टी लागतात आणि याची भाजी पण खूपच छान अशी बनते. हे सांडगे भाजून खाल्ले तरी खायला खूप दाताने छान चावता येतात, जास्त कडक लागत नाहीत. म्हणून हे वेगळ्या पद्धतीने मी भरडा बनवून वेगळ्या पद्धतीने हे सांडगे बनवलेले आहेत. तर यासाठी एक किलो मटकीची डाळ आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम चणा डाळ आणि शंभर ग्रॅम मुगाची डाळ घालून आपण हा भरडा तयार केलेला आहे. तर याच डाळींमध्ये मी दोन चमचे जिरे, एक चमचा ओवा आणि दोन चमचे अख्खे धने घालून हे भरडा आपण दळून घेतलेला होता. या डाळीमध्येच हे सर्व मिश्रण मिक्स केलेलं होतं. तर आपल्याला आता यामध्ये दोन चमचे मीठ, तीन चमचे मिरची पावडर आणि एक चमचा हळद पावडर आपण यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर यामध्ये आपण पाच सहा लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या होत्या, तर त्या छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य मिक्स करून आपण हे मिश्रण मळून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला रात्रीच भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे सकाळी हे मिश्रण खूप छान असं भिजतं आणि आपले सांडगे छान असे खुसखुशीत असे ठिसूळ बनतात आणि दाताने खायला अजिबात त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा भरडा रात्रीच भिजवून ठेवणार आहोत. हा भिजवताना पाणी भरपूर घालायचं आहे, जास्त घट्ट पीठ मळून घ्यायचं नाही. थोडंसं ओलसर असं हे मिश्रण ठेवून आपल्याला हे पीठ भिजवून आपण संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने पाणी जास्त घालून आपण हे पीठ भिजवून ठेवले ठेवणार आहोत.
हा भरडा जाड असल्यामुळे रात्री भिजवला की सकाळी छान असा फुगतो. तर आपण यावर आता झाकण ठेवून आपण हे पीठ मिक्सरमध्ये ठेवूया. नंतर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. छान असं हे पीठ आता भिजलेलं आहे.
कुरवडी आहेत का विकायला?
तर आपण आता हे सांडगे बनवून घेऊया. वरती टेरेसवर आपण एक प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्यावर आपल्याला हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर छान असं आपण ह्या पिठाचा असा लांबट असा गोळा हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला पाची बोटाच्या साहाय्याने हे सांडगे असे तोडून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पीठ हातामध्ये घेऊन पाण्याचा हात लावून आपल्याला हे असे सांडगे घालून घ्यायचे आहेत. गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आपण छान असे पदार्थ बनवलेले आहेत. त्यामध्ये आपण घरच्या घरी दुकानासारखी बॉबी बनवली होती, तर तीही तुम्ही नक्की बघा. हे सांडगे आमची नातवंडही बनवत आहेत. त्यामध्ये आराध्या, श्लोक आणि मुलीची मुलगी ही ईश्वरी हेही हे सांडगे बनवत आहेत. यांना काम करायला खूपच आवडतं, त्यामुळे हे तिघेही मला मदत करत आहेत. छान असं हे व्यवस्थित हात पाण्याचा हात लावून छान असे बारीक हे मुलं सांडगे तोडत आहेत. आज तिघांनाही सुट्टी असल्यामुळं हे मुलं मदत करत करत आहेत. तर छान असे हे मुलांनीही सांडगे बनवलेले आहेत. तर हे सांडगे खायला खूपच छान आणि टेस्टी लागतात. अशा पद्धतीने हे नातवंड मदत करत आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व सांडगे घालून घेऊन हे सांडगे आपल्याला दोन तीन दिवस उन्हामध्ये छान असे वाळवायचे आहेत. तर हे सांडगे आपले तीन दिवसानंतर खूपच छान असे वाळले.